Mahashivratri म्हणजेच भगवान शिवाची महान रात्र. हा फक्त एक सण नाहीये, तर संपूर्ण भारतात अत्यंत श्रद्धेनं साजरा होणारा एक खूप मोठा उत्सव आहे. तर आज आपण या दिवसाचं महत्त्व आणि त्यामागे दडलेली रंजक माहिती सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पण सुरुवात करूया एका अशा प्रश्नाने जो बहुतेक सगळ्यांनाच पडतो. अनेकदा नाही का असं होतं की एकाच सणाच्या दोन दोन तारखा ऐकायला मिळतात? हा गोंधळ नेमका का होतो?
तर याचं उत्तर आहे ना, ते दडलंय आपल्या पंचांग पद्धतीमध्ये. हो, आपल्याकडे मुख्यत्वे दोन प्रकारची पंचांग वापरली जातात आणि त्यामुळेच हा सगळा गोंधळ होतो. चला, हे नेमकं काय आहे ते पाहूया.
बघा, भारतात मुख्यत्वे दोन प्रकारची पंचांग आहेत. एक आहे उत्तर भारतातलं पौर्णिमांत पंचांग. नावाप्रमाणेच इथे महिना पौर्णिमेला संपतो आणि म्हणून तिथे महाशिवरात्री फाल्गुन महिन्यात येते. आणि दुसरं आहे दक्षिण भारतातलं, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात वापरलं जाणारं अमांत पंचांग. इथे महिना अमावस्येला संपतो आणि त्यामुळे आपल्याकडे हा सण माघ महिन्यात येतो.
म्हणजे लक्षात आलं का? मूळ कारण हेच आहे. महिन्यांची नावं जरी वेगळी असली तरी कृष्ण पक्षातली चतुर्दशीची ती तिथी, तो दिवस संपूर्ण भारतात एकच असतो. म्हणून नावं दोन असली तरी दिवस एकच.
बरं, आता तारखेचा आणि तिथीचा गोंधळ तर दूर झाला. मग आता वळूया या उत्सवामागच्या अद्भुत कथांकडे. हा दिवस इतका पवित्र का मानला जातो? काय घडलं होते या दिवशी?
सगळ्यात जास्त प्रचलित असलेली कथा म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाची. हा काही साधासुधा विवाह सोहळा नव्हता. असं मानलं जातं की हे साक्षात दोन वैश्विक शक्तींचं मिलन होतं. त्यामुळे या घटनेला एक खूप मोठं दिव्य महत्त्व आहे.
याशिवाय आणखी एक महत्त्वाची कथा आहे, ती म्हणजे समुद्रमंथनाची. जेव्हा त्या मंथनातून हलाहल नावाचं भयानक विष बाहेर आला ना, तेव्हा अख्ख्या सृष्टीला वाचवण्यासाठी भगवान शंकराने ते स्वतः प्यायलं आणि आपल्या कंठात रोखून धरलं. म्हणूनच तर त्यांना नीलकंठ असंही म्हणतात. इतकंच नाही हां, तर असंही मानलं जातं की याच रात्री भगवान शिवाने सृष्टीच्या निर्मितीचं आणि विनाशाचं प्रतीक असलेलं तांडव नृत्य केलं होतं.
आणि याच सगळ्या पौराणिक कथांमुळे आणि श्रद्धेमुळे आजच्या काळातही महाशिवरात्री खूप भक्तिभावाने साजरी केली जाते. पण कशी, म्हणजे नेमके कोणते विधी असतात, पाहूया.
महाशिवरात्रीच्या साधनेचे ना आपण चार मुख्य स्तंभ म्हणू शकतो. पहिला म्हणजे उपवास, जो शरीर आणि मन शुद्ध करण्यासाठी करतात. दुसरा म्हणजे पूजा, मंदिरात जाऊन विशेष प्रार्थना आणि विधी केले जातात. तिसरा आहे अर्पण, म्हणजेच शिवलिंगावर दूध, पाणी, मध आणि शंकराचं आवडतं बेलपत्र वाहणं. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जागरण, रात्रभर न झोपता शिवाचं नामस्मरण आणि भजन कीर्तन करणं.
या रात्रीच्या उपासनेचं महत्त्व इतकं मोठं आहे की असं मानलं जातं की या एका रात्रीची उपासना हजारो यज्ञ केल्याच्या पुण्याएवढी फलदायी ठरते. या एकाच वाक्यावरून या रात्रीचं आध्यात्मिक सामर्थ्य किती असेल याचा अंदाज येतो. पण हे सगळे विधी, उपवास, पूजा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन महाशिवरात्रीचा खरा आध्यात्मिक अर्थ काय आहे? कारण तो समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे, नाही का? खरं तर महाशिवरात्री ही फक्त बाह्य उपासना नाहीये, तर ती एक संधी आहे स्वतःच्या आत डोकावण्याची, मनाला शुद्ध करण्याची, आपल्या वाईट सवयी सोडून देण्याचा संकल्प करण्याची. असं म्हणतात की या दिवशी केलेल्या साधनेमुळे आरोग्य आणि मानसिक शांती मिळते. ही रात्र म्हणजे आपली भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्याची एक पर्वणीच आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर महाशिवरात्री हा सण म्हणजे संयम, भक्ती आणि श्रद्धा यांचं प्रतीक आहे. आणि कोणत्याही साधनेच्या मार्गावर याच तीन गोष्टी तर सगळ्यात महत्त्वाच्या असतात ना? तर मग ह्या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात येतोच की महाशिवरात्रीची ही महान रात्र ही केवळ पूजा अर्चा आणि उपासनेची रात्र आहे की स्वतःच्या आतल्या अंधारावर विजय मिळवून आत्मशुद्धी करण्याची एक अमूल्य संधी आहे? यावर विचार नक्की करायला हवा.